नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे श्री सद्गुरू संत balumama देवालय पंढरपूर येथे. हा आहे पंढरपूर सांगोला हायवे आणि बसस्टँडपासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर श्री सद्गुरू बाळूमामांचं मंदिर आहे. पाहू शकता आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बाळूमामांचं पंढरपूरमधील मंदिर दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. पाहू शकता हे बाळूमामांचं मंदिर आहे आणि बाळूमामांच्या मंदिराच्या समोरच हे असं भक्त निवास आहे. हे पहा, हे मंदिर पूर्ण बावीस गुंठ्यामध्ये आहे. बाहेर गावावरून भक्त लोक दर्शनासाठी येणार असेल तर हा व्हिडिओ नक्कीच बघा. चला आता आपण प्रथम बाळूमामांचं दर्शन घेऊया आणि इथला परिसर दाखवण्याचा प्रयत्न करूया. हे पहा, पूर्ण असं निसर्गरम्य वातावरण आहे. साईडनं असे झाडी लावलेली आहेत. पहिल्यांदा आतमध्ये आल्यानंतर भक्त भाविकांसाठी उजव्या साईडला अशी बगीचा केलेली आहे. पाहू शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. हे पहा, हे आहे बाळूमामांचं मंदिर. जसं आदमापूरमध्ये बाळूमामांचं मंदिर बांधलेलं आहे, तसंच त्याच पद्धतीत पंढरपूरमध्ये सुद्धा बाळूमामांचं मंदिर बांधलेलं आहे. पाहू शकता, हे पहा, पूर्ण असं मार्बल टाईप मंदिर बांधलेलं आहे. दर्शनासाठी मुक्कामी येत असाल तर इथे उत्तम सोय आहे. फॅमिली आलात तर तीनशे रुपये चार्जेस लागतात आणि वैयक्तिक आलात तर हॉल चार्जेस फक्त चाळीस रुपये आहे. आपण सध्याला हॉलमध्येच आहे आणि याच हॉलमध्ये बाळूमामांचा भंडारा उत्सव साजरा केला जातो. पाहू शकता श्री सद्गुरू balumama देवालय पंढरपूर.
देवालय ट्रस्ट आदमापूर हे कोणत्याही भोंदूबाबा ज्योतिषी बुवा महाराज यांना पाठीशी घालत नाहीत. तसेच सद्गुरू बाळूमामांचे कोणीही वंशज नाही. बाळूमामांची समाधी, मामांची बकरी आणि मामांचा भंडारा हाच मामांचा आशीर्वाद. भाविकांनी कोणत्याही अंधश्रद्धेला बळी पडू नये किंवा कोणत्याही बुवा महाराजांना बळी पडू नये. मामांची भक्ती हीच खरी शक्ती समजावे असे देवालय ट्रस्टने आवाहन केलेले आहे. जय बाळूमामा. पाहू शकता मंदिर परिसरामधले कंपाऊंड. हे पहा, पूर्ण असं चारी बाजूने कंपाऊंड केलेलं आहे. नारळाची झाडी लावलेली आहेत आणि इतर प्रकारची सुद्धा झाडी लावलेली आहेत. त्यामुळे मंदिर परिसरातील निसर्गरम्य वातावरण दिसत आहे. पाहू शकता जाहीर प्रकटन बोर्ड सुद्धा लावलेले आहेत. हे पहा, पंढरपूरमधील श्री सद्गुरू संत बाळूमामांचे मंदिर पहिल्यांदाच आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपण दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. पाहू शकता मंदिराच्या मागच्या साईडला अशी पाण्याची सोय केलेली आहे भक्त भाविकांसाठी.
आपण आता मामांचं दर्शन घेण्यासाठी वर चाललो आहे. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले.